माझे नाव विक्रांत आहे. मी अठ्ठावीस वर्षाचा आहे. माझे लग्न झाले आहे. ही जी गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे ती माझी आणि माझ्या मित्राची आहे. त्याचे नाव केदार आहे. खरे तर केदार माझा एवढा काही खास मित्र नाही. तो माझ्या आधीच्या कंपनीमध्ये होता तेव्हा आमची चांगली मैत्री झाली. ओळख असल्याने आणि आम्ही एका शहरात राहत असल्याने अधूनमधून भेटला भेटू लागलो. आता आम्ही दोघे वेगवेगळ्या कंपनीमध्ये जॉब करतो, त्यामुळे रोज भेटणे होत नाही. काही दिवसाआधी केदारने फोन केला. असेच आमच्या गप्पा झाल्या. त्याने शेवटी विचारले की भेटू आपण ह्या शनिवारी. दोघांना पण सुट्टी आहे, तर बाहेर जाऊ कुठेतरी. मी पुढे काही म्हणेन तेवढ्यात तो म्हणाला, मी आणि माझी बायको मॉलमध्ये जाणार आहे. थोडी शॉपिंग पण करायची आहे. तू पण ये तुझ्या बायकोला घेऊन. शॉपिंग करून मग एकत्र जे तिथेच जेवूयात. असे माझे मन नव्हते कुठे बाहेर जाण्याचे, पण त्या दिवशी बायको पण म्हणत होती की मॉलमध्ये जाऊयात. तर मी विचार केला की जाऊ आणि मित्राशी भेटणे पण होईल. शेवटी मी केदारला कळवले की मी पण येणार आहे मॉलला. आम्ही वेळ पक्की केली. संध्याकाळी आठला मॉलमध्ये भेटायचे ठरले आणि मी आणि माझी बायको सुरेखा मॉलमध्ये वेळेवर पोहोचलो. सुरेखाने निळा टॉप आणि खाली निळी जीन्स घातली होती. मी केदारला फोन केला, तो म्हणाला ते वरच्या मजल्यावर आहेत. आम्ही लिफ्टने वर गेलो. समोरच केदार दिसला. त्याने मला हात दाखवला. त्याच्याबरोबर एक सुंदर बाई पण होती. कदाचित त्याची बायको असेल असा मी अंदाज लावला. आम्ही जवळ आलो आणि केदारशी मी मिठी मारून भेटलो. केदार आणि केदारनी आपल्या बायकोशी आमची ओळख करून दिली. तिचे नाव प्रिया होती. तसेच मी पण माझ्या बायकोशी ओळख करून दिली. मी तिच्या बायकोशी घरात हात मिळवला तेव्हा अचानक माझ्या शरीरात एक वेगळीच चूळ निर्माण झाली. प्रियाचा हात खूप कोमल जाणवला. केदारची बायको शरीराने चांगलीच भरीव होती. तिने सफेद रंगाचा टॉप घातला होता. तो गच्च तिच्या अंगाला बसला होता. त्यामुळे तिचे शरीर सुंदर दिसत होते. खाली तिने जीन्स घातली होती. आम्ही एकमेकांची ओळख करून घेतली आणि केदार म्हणाला, वरती गेम झोन आहे, तिथे जाऊयात, थोडी मजा करूयात. असे म्हणत आम्ही शिड्यानं कडे जाऊ लागलो. सुरेखा आणि प्रिया आमच्या पुढे चालत होत्या. केदार आणि मी गप्पा मारत मागून चालत होतो. तेवढ्यात मला लक्षात आले की माझ्या पुढे केदारची बायको प्रिया चालत आहे आणि केदार पुढे माझी बायको सुरेखा आहे.
आमची दोघांची नजर सारखी एकामेकांच्या बायकोवर जात होती. कारण दोघींनी जीन्स घातल्या होत्या आणि त्या एकदम भारी दिसत होत्या. मागून डुलणारा आकार स्पष्ट दिसत होता. आम्ही शिड्यांकडे पोचलो आणि वर जाऊ लागलो. गर्दी असल्यामुळे हळूहळू वर चालत होतो. वर चालताना आता प्रिया माझ्या तोंडासमोरच येऊ लागली आणि केदारसमोर माझी बायको. आम्ही वर पोहोचलो आणि काही वेळ गेम खेळलो. तिथे आमची एकमेकांच्या बायकोशी चांगली मैत्री झाली. आम्ही एकत्र येऊन फोटो पण काढले. पूर्ण वेळ आता माझी नजर प्रियावर होती आणि केदारची माझ्या बायकोवर. आम्ही शेवटी जेवायला गेलो. समोर समोर बसलो होतो. एकत्र जेवून घेतले. खूप बोलणे पण सुरू होते. तेव्हा मला जाणवले की प्रिया आणि सुरेखा चांगल्या मैत्रिणी झाल्या आहेत. त्या दोघी खूप आनंदात होत्या. त्या दिवसानंतर आम्ही नेहमी आपल्या बायकांना घेऊन भेटू लागलो. खरे तर आमच्यात बोलण्यासारखे जास्त काही नव्हते, पण भेटण्याच्या कारणाने आम्हाला एकामेकांच्या बायकांना पाहता येत होते. आता अशी वेळ आली होती की प्रियाला पाहूनच मला आनंद वाटू लागायचा. मला पण समजून आले होते की केदार पण माझ्या बायकोच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे. तो वहिनी वहिनी म्हणत तिच्या हाताला हात लावायचा प्रयत्न करत असायचा. मला कळून आले होते की केदारची पण खूप इच्छा झाली असेल सुरेखाला प्रेम देण्याची. तो ज्याप्रमाणे सुरेखाकडे पाहायचा त्यावरून कळून यायचे की डोळ्यानेच सुरेखाला तो प्रेम करत आहे. केदार आणि माझ्यात हळूहळू आग वाढू लागली. आम्ही दर शनिवारी बायकोला घेऊन यायचो भेटायला. दरवेळी वेगवेगळ्या ठिकाणी जायचो. एकदा मॉलमध्ये कोपऱ्यात फोटो काढताना आम्ही मस्ती करत होतो की तेव्हा आम्ही आमच्या बायकांना बदलले. मस्ती मस्तीमध्ये मी केदारच्या बायको बरोबर फोटो काढला आणि केदारने माझ्या बायको बरोबर. तेव्हा पहिल्यांदा मला प्रियाच्या कमरेवर हात ठेवायला मिळाला. दोघांनी पण त्यांचा पूर्ण वापर करून घेतला. फोटो काढताना कधी खांद्यावर हात ठेवत होतो तर कधी कमरेवर. प्रिया आणि सुरेखा पण त्याचा खूप आनंद घेत होत्या. त्या पण एकामेकांच्या नवऱ्यांना चिटकत होत्या. शेवटी केदारने मला त्याच्या बायकोच्या पाठीमागून मिठी मारून उभे राहायला सांगितले. प्रिया न लाजता लगेच माझ्यासमोर येऊन उभी झाली. मी घाबरत प्रियाला मागून घट्ट कमरेवर मिठी मारली. प्रियाने आज सलवार पायजमा घातला होता, त्यामुळे तिची कोमलता मला जाणवली.
प्रियाला पण कदाचित कळून आले असेल. मग आमचे फोटो काढून केदारने पण माझ्या बायकोशी असेच मागून घट्ट मिठी मारून फोटो काढला. त्याने पण घट्ट मागून सुरेखाला पकडले. मी समोरून त्यांचा फोटो काढत होतो. आमच्यापेक्षा जास्त सुरेखा आणि केदार एकमेकांना जास्त चिकटत होते. मी प्रियाकडे पाहिले तर तिने पण माझ्याकडे हसत एक वेगळ्याच नजरेने पाहिले. त्या दिवसानंतर आम्ही चौघे एकमेकांच्या जवळ येऊ लागलो. जेव्हा पण भेटायचो एकमेकांच्या बायकोच्या जवळ जायचो. कधी खांद्यावर हात ठेवायचा तर कधी कमरेवर. आमच्यात जणू आता एकमेकांच्या बायकांना हात लावण्याची परवानगी मिळाली होती. मी बहुतेक वेळा प्रियाच्या पाठीवर हात फिरवला होता. खूप दिवस असेच चालले. केदार आम्ही ह्याबद्दल काही बोलत नव्हतो, पण स्वतःहून एकमेकांच्या बायकोशी मजे करायची परवानगी दिली होती. त्यात आमच्या बायका पण त्यांचा खूप आनंद घेत होत्या आणि त्यांना पण ह्याची काही अडचण नव्हती. पण जेव्हा पासून मी प्रियाच्या शरीराला हात लावायला सुरुवात केली आहे, मला आता राहवत नव्हते. कसे केदार बरोबर ह्याबद्दल बोलू असे झाले होते. काहीच समजत नव्हते. सकाळी उठल्या उठ उठल्यापासून प्रियाचा विचार मनात यायचा. असेच एकदा मी ऑफिसमध्ये विचार करत बसलो होतो. मंगळवार होता. तेवढ्यात माझ्या मोबाईलला केदारचा मेसेज आला. त्याने विचारले, आपण रिसॉर्टला जाऊयात का ह्या शनिवारी? तिथे स्विमिंग पूल पण आहे. मी दोन रूम पण घेतो म्हणजे दारू पीत मजे करता येईल. ते वाचून माझे पण माझे मन नाचू लागले. अंगात लगेच आग निर्माण झाली. तोंडाला पाणी सुटले. मला पण हेच पाहिजे होते. मी केदार लगेच केदारला होकार दिला आणि सुरेखाला पण शनिवार बद्दल कळवले. ती पण खुश झाली. कदाचित आमच्याप्रमाणे आमच्या बायका पण ह्याच गोष्टीची वाट पाहत होत्या. शनिवार आला आणि आम्ही गाडी घेऊन रिसॉर्टला पोहोचलो. रिसॉर्ट खूप आत जंगलात होते. डोंगरातून रस्ता होता. आम्ही आलो रिसॉर्टला. चांगलाच मोठा रिसॉर्ट होता. मागच्या बाजूला स्विमिंग पूल होते. तेथून हिरवेगार डोंगराचे सौंदर्य होते. थंडगार वारा सुटला पण होता. आम्ही येऊन आधी नाश्ता केला आणि चौघे स्विमिंग पूलमध्ये आलो. अजून पण फॅमिली होत्या तिथे. लहान मुले पण होती. आम्ही चौघे एका कोपऱ्यात पाण्यात उतरलो आणि मजे करू लागलो. परत आम्ही एकामेकांच्या बायकांशी मस्ती करू लागलो. कधी केदार माझ्या बायकोला मिठी मारत होता तर कधी मी त्याच्या बायकोला. काही वेळानंतर तर आम्ही पूर्णच आमच्या बायकाबद्दल बायका बदलल्या. प्रिया माझ्याजवळ राहू लागली आणि सुरेखा केदारजवळ. तिथे आलेल्या लोकांना आमच्याकडे पाहून तर असेच वाटले असेल की प्रिया माझी बायको आहे, कारण मी तिचा हात पकडून कधी तिला जवळ घेत होतो तर कधी पाण्यात मी मागून मिठी मारत होतो. तिथे केदारची पण माझ्या बायकोशी मस्ती चालली होती. एक वेळ अशी आली की आता चौघांना राहवले नाही. मीच म्हणालो की चला आता रूममध्ये जाऊया, गप्पा मारू. सर्व लगेच तयार झाले. आम्ही निघालो पूलमधून आणि एकाच रूममध्ये येऊन बसलो. केदारने दारू आणली होती तर आम्ही पीत बसलो. प्रिया आणि सुरेखाला पण आम्ही पाजली. केदारची बायको माझ्या बाजूला बसली होती आणि सुरेखा केदारच्या बाजूला. काही वेळाने आमच्या बायकांना चढली. केदारने ते पाहिले. बोलता बोलता केदारने सुरेखाच्या मांडीवर हात ठेवला. प्रियाने ते पाहिले. तिने लगेच माझा पण हात धरला आणि माझ्या खांद्यावर डोके ठेवून झोपली. आणि असे करत करत आम्ही दोघांनी एकमेकांच्या बायकोवर प्रेम करायला सुरुवात केली. त्या दिवसानंतर आम्ही खूप मोकळे झालो. आता दोघे पण एकामेकांच्या बायकाला आपली बायको म्हणून वागवू लागलो. मूवीला गेलो की कोपऱ्यातली चारची चारची सीट घेऊन आम्ही एकमेकांच्या बायकोच्या बाजूला बसतो. महिन्यात एकदा आम्ही हॉ हॉटेल रूममध्ये किंवा रिसॉर्टला जातो आणि तिथे एकत्र एकामेकांच्या बायकोसोबत राहतो.